नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं केस आहेत आपल्या चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्व नवीन पण स्वागत आहे आज आहे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या विषय दिवसानिमित्त मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनाबद्दल काही त्यांच्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि जन्म आणि शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि प्रॅक्टिकल सायन्स मधून डॉक्टरी मिळवले त्यांचे कार्य ते एक प्रसिद्ध विद्वान वकील राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ता होते त्यांनी भारतीय राज्य घटनेचे शिल्प त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखले जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल महत्वपूर्ण त्यांचे महत्वपूर्ण योगदान तुम्हाला सांगतो डॉक्टर आंबेडकर यांनी अस्पृश्यता म्हणजे जातीभेद व्यवस्था नष्ट करण्यासाठी लढा दिला आणि भारतीय राज्य घट घटनेत समानता आणि सामाजिक न्याय यासाठी तरतूद करण्यात महत्वपूर्ण भूमिका आहे त्यांची त्यांचं शिक्षण आणि सामाजिक सुधारणा त्यांनी दलित आणि इतर मागासवर्गीय समुदायासाठी शिक्षण आणि रोजगाराची संधी वाढवण्यासाठी प्रयत्न केले त्यांनी महिलांच्या हक्कासाठी लढा दिला आणि हिंदू बिल तयार केले हिंदू स्त्रियांना सन्मान अधिकार सन्मान आणि अधिकार मिळतो आता आपल्या सोबत आहे आणि तुम्हाला आता दाखवेल सर्वच जे काय काय पाहणार आहे आणि तुम्हाला काय काय पाहायला तिथे चाललंय त्याला आता आपण जाणार आहोत आमच्या सेक्टर चौदाच्या म्हणजे आयवेली मधल्या सर्वात मोठ त्यांचं स्मारक आहे तिथं चाललो चला तुम्हाला दाखवतो आता आपण आलेलो आहे त्या सेक्टर चौदा मध्ये मला माझा मित्र भेटलेला आहे मला सुद्धा मित्र हे आपल्याला स्मारक मध्ये एंट्री करून देतील आणि काय काय दाखवतील त्यांची राहिले काय मला वाटतं आपल्या पूर्ण हुन्छ हामीलाई कुन कुराहरू स्मारक <laughs> समाजसाठी दलित समाजासाठी अनिता पले वैनी धना रेन चोकाम

लाज का वाटते तुम्हाला जय भिंबोल्यावर भिमरायाच्या उपकारावर जगभर मग का वाटते लाजवट ते स्वतःला तुम्हा केल वाधवानी झिजवून स्वतःला तुम्हा केलं वाधवानी ना झाला असा नेता आणि ना कधी होणार yeah but

तुझं नाव मित्रा नेत्रा नाव नेत्रा योगेश मला सांग तुला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचं नाव काय रामजी आंबेडकर संपूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि आता ही तू जयंती आहे ही कितवी जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वन थर्टी थ्री <sk original> <म्र्ण> <पनी नादे चान नाते हैं> तो मला तुम्हाला काय प्रश्न विचारतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव सांगा भीमराव रामजी आंबेडकर त्यांच्या वडिलांचं नाव रामजी आंबेडकर त्यांच्या आईचं नाव भीमाबाई रामजी आंबेडकर आता ही कोणती जयंती आहे कितवी जयंती आहे मला तुमचं नाव सांगा प्रियांका शेळगे समीक्षा मदाळे लावण्या खेळगे मला आता सांगू आंबेडकरांची कितवी जयंती आहे आणि आंबेडकरांचं संपूर्ण नाव सांगा भीमराव रामजी आंबेडकर त्यांच्या पत्नीचं नाव पहिल्या पत्नीचं नाव रमाबाई आंबेडकर आणि दुसऱ्या पत्नीचं नाव आंबेडकर आंबेडकरांचा जन्म कुठे झाला माहूबा एकच सुरु जय भीम बोला जय भीम तुमचं नाव प्रज्ञा जाधव मला सांगा मी जय ही कितवी जयंती आहे बाबासाहेब आंबेडकरांची फर्स्ट uh, थर्टी थ्री तर मग बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते न्यूज पेपर सुरू केले त्यांची नावे तुम्ही सांगू शकाल हा uh, नायक नंतर प्रबुद्ध hmm. जनता समता आणि बहिकृष्ण uh, नायक चांगलीच माहिती आहे ना थँक्यू थँक्यू तुमचं नाव अभिषेक राजू माने मला सांगा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणता राजकीय पक्ष निर्माण केला किंवा स्थापना केली रिपब्लिकन पार्टी थोडं मोठ रिपब्लिकन पार्टी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोण भारतात कोणत्या नावाने हो ओळखले भारताचे शिल्पकार भारताचे शिल्पकार आंबेडकरांच्या वडिलांचं नाव रामजी सत्ता आईचं नाव भीमाबाई सत्ता कसं होतं हे प्रश्न उत्तर आणि हे माझं पहिल्यांदाच मी हे केलं ट्राय तर जरापैकी जमलंय आता चला जाऊया ते सावडे ती तीन वाजलेत काही कॅमेरामॅन होता तो पण आता जमलेला आहे निघूया आणि हाचा हाचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये बाय